त्या निमित्ताने आमच्या शाळेतले काही विद्यार्थी अ, भाषण किंवा चारोळ्या सादर करतील.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनिता धर्मराव जाधव. आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी चारोळ्या सांगणार आहे. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्या सारथी, नमन माझे सावित्रीबाईस, आहे आज त्यांची जयंती, आहे आज त्यांची जयंती. महिला शिक्षणाची किंमत तेव्हा तुलाच कळली होती, महिला शिक्षणाची किंमत तेव्हा तुलाच कळली होती, म्हणून फुले समजून तू झेललीस अंगावर चिखल माती, झेललीस अंगावर चिखल माती. त्या सावित्रीने वाचविले पतीचे प्राण, त्या सावित्रीने वाचविले पतीचे प्राण, या सावित्रीने दिले महिलांना ज्ञान, या सावित्रीने दिले महिलांना ज्ञान. वाढविल्या जगती महिलांचा सन्मान, वाढविल्या जगती महिलांचा सन्मान. सावित्री तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशाचे झेपावण्याचे बळ आहे, सावित्री तुझ्या लेकीच्या पंखात आज आकाशाचे झेपावण्याचे बळ आहे. तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे, तू केलेल्या ज्ञानदानाच्या कार्याचेच हे फळ आहे. स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधारा जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. ऋण तुझे ग गाऊ ऋणात, ऋण तुझे ग गाऊ ऋणात, तुझ्याच आम्ही राहू, प्रत्येक स्त्रीच्या रूपात आम्ही सावित्रीच पाहू, सावित्रीच पाहू. तू ग सावित्री, तू ग ज्ञानज्योती, तू ग सावित्री, तू ग ज्ञानज्योती, तूच अमुची विद्यादाती, संकल महिला वर्गाची, तूच आहेस ग भाग्यविधाती, तूच आहेस ग भाग्यविधाती. सावि स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी, तुझ्यामुळे शिकते आहे आज प्रत्येक नारी. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना, थोरवी तुझी गाताना. धन्यवाद.